महाराष्ट्राच्या बद्दल बोलताना आपण सांस्कृतिक वारशाबद्दल सतत बोलतो, गड किल्ल्यांबद्दल बोलतो, संत परंपरेबद्दल बोलतो आणि परदेशात आपण ज्यावेळी पर्यटनासाठी जातो त्यावेळी ते सांस्कृतिक वारसा, त्यांचा इतिहास दाखवतात. पण तीच बाब महाराष्ट्रात आल्यानंतर मुंबईतनं येणारा पर्यटक पटकन दुसऱ्या राज्यामध्ये जातो असं होतं. $1 ट्रिलियन इकॉनॉमीचा विचार करताना तुम्ही ह्या एकूण महाराष्ट्राचा वारसा आणि पर्यटन याच्याकडे कुठल्या नजरेनं बघता?
मला असं वाटतं की हे अगदी खरं आहे. आपला सांस्कृतिक वारसा हा इतका समृद्ध आहे की तो खरं म्हणजे लोकांना जर आपण दाखवू शकलो तर परदेशी देशी सगळ्या प्रकारच्या पर्यटकांकरता तो एक अत्यंत महत्त्वाचा असा वारसा आहे. आपण गड किल्ल्यांचं बोललात म्हणून मला सांगितलं पाहिजे की मागच्या काळामध्ये आपण रायगडाचं रिस्टोरेशन सुरू केलं. पहिल्यांदा रायगडावर इतक्या वर्षानंतर ॲक्च्युअल काम झालेलं आपण बघितलंय. इतकं उत्खनन झालं, तिथे कामं झाली, अजूनही ती चालली आहेत. अर्थात आपल्या इथले नियम इतके प्रॉब्लेमॅटिक आहेत की वेळ खूप लागतो त्याला, 10-10 वर्ष लागतात. पण आता शेवटी आपल्याला कधी कधी काय असतं की तुमचं चांगलं आहे हे म्हणण्याकरता कोणीतरी बाहेरचं लागतं. आणि म्हणून मी माननीय मोदी साहेबांचे आभार मानेन की मोदी साहेबांनी आता आपले महाराजांचे 12 किल्ले हे युनेस्कोमध्ये त्याचे मॉन्युमेंट म्हणून रिकग्नाइज होण्याकरता नॉमिनेट केले आहेत. खूप त्याच्याकरता प्रयत्न करावे लागतात, हे काही सोपं नाही आहे. म्हणजे त्याच्यात खूप लॉबिंग होतं. किती लॉबिंग होतं सांगायचं असेल तर मी स्वतः देखील जाणार आहे, ते लॉबिंग करण्याकरता जावंच लागतं. तर चीनच्या जे काही मॉन्युमेंट्स होते त्याच्याकरता त्याच्या राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी जाऊन लॉबिंग केलं. इथे आता मोदीजी आपल्याला मदत करतायत, संपूर्ण केंद्र सरकार करताय. पण अशा प्रकारे ज्या गडकिल्ल्यांची इतिहास आहे, ज्यांचं स्थापत्यशास्त्राचं जे नमुने आहेत किंवा पाणी जलसंवर्धनाचे नमुने आहेत, यांना युनेस्कोचा टॅग लागल्याबरोबर ते वर्ल्ड मॅपवर येतात आणि मग लगेच परदेशी पर्यटक तुमच्याकडे आल्यानंतर जेव्हा शोधायला लागतात ते युनेस्कोची साईट म्हटल्याबरोबर ते त्या ठिकाणी जातात. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आता बघा पंढरपूरची वारी बघण्याकरता मोठ्या प्रमाणात विदेशी लोक यायला लागले. आपल्या मुंबईला विसर्जन जे आहे त्या विसर्जनामध्ये मोठ्या प्रमाणात विदेशी पर्यटक यायला लागले. किंबहुना एक आपण त्यांच्याकरता मोठी गॅलरीज तयार करतो आणि काही तर साऊथ ईस्ट एशियन कंट्रीजमधनं येतात ते लोक त्या ठिकाणी आपली आरती करतात, त्यांनी शिकून घेतली आहे ती आरती. सो हे जे आपलं कल्चरल हेरिटेज आहे, आपलं हे जी काही सांस्कृतिक आपला हा जो ठेवा आहे हा निश्चितपणे विकसित केला पाहिजे. आणि त्यासोबत हे जे सगळे आपले स्पॉट्स आहेत, दुर्दैवाने म्हणजे यात आमचंही कुठेतरी कमतरता राहिली की पंढरपूर सारखं क्षेत्र आपण विकसित करू शकलो नाही अजून, म्हणजे ज्या प्रमाणात केलं पाहिजे. तुळजापूर सारखं क्षेत्र ज्या प्रमाणात केलं पाहिजे आपण करू शकलो नाही. आपले ज्योतिर्लिंग आहेत, या ज्योतिर्लिंगांना ज्या स्तरावर आपण नेलं पाहिजे ते नेऊ शकलो नाही. आमचा यावेळी प्रयत्न असणार आहे की त्या ठिकाणी ते करायचं.